शेतकरी कामगार पक्षाला रायगड जिल्ह्यात आणखी एक झटका बसला आहे. शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते जे एम म्हात्रे यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये जाणार असल्याचे सोमवारी पत्रकार परिषद घेत जाहीर केले. या पत्रकार परिषदेत सांगितले की पनवेल, उरण आणि खालापूर विभागातील शेतकरी कामगार पक्षातील प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक सोमवारी पनवेलमधील कार्यालयात घेतली असता सर्वांनी एकमुखाने मुख्य प्रवाहात सामील होण्याचे आग्रह धरल्याने आणि या संदर्भात माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्याशी चर्चा केल्यावरच भाजपमध्ये प्रवेश करण्याचे आम्ही निश्चित केले असून येत्या सात मे रोजी स्वर्गीय जनार्दन भगत साहेब यांच्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमानिमित्त आम्ही आमच्या सर्व समर्थकांसह भाजपमध्ये जाहीर प्रवेश करत असल्याची घोषणा माजी नगराध्यक्ष जे एम म्हात्रे यांनी सोमवारी सायंकाळी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये केली. विधानसभा निवडणुकीनंतर शेका पक्षाच्या आडमुठे धोरणावर पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि आर्थिक बाजू भक्कमपणे सांभाळणारे उद्योजक जे एम म्हात्रे उर्फ भाऊ यांनी सोमवारी तातडीने बोलावलेल्या समर्थक कार्यकर्त्यांच्या बैठकीनंतर असंख्य समर्थकांनी पुढील राजकारणात मुख्य प्रवाहासोबत जाण्याचा मनोदय व्यक्त केला. पर्यायाने भाजपमध्ये जावे असा आग्रह सर्व समर्थकांनी केल्यामुळे अखेर जे एम म्हात्रे यांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला आहे. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्याशी चर्चा केल्यानंतर भाजप प्रवेशाची तारीख आणि वेळ जे एम म्हात्रे यांनी जाहीर केली. गेले काही दिवस शेतकरी कामगार पक्षाच्या ध्येय धोरणावर जे एम म्हात्रे यांनी नाराजी व्यक्त केली. आपल्याला अपेक्षित असलेल्या प्रश्नांची योग्य उत्तरे मिळत नसल्यामुळे महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा निर्णय गेल्या आठवड्यात त्यांनी घेतला होता. रविवारी झालेल्या पत्रकार परिषदेतही त्यांनी आपण अजूनही शेका पक्षामध्ये असल्याचे जाहीर केले होते. त्यानंतर सोमवारी तातडीने आपल्या समर्थकांची बैठक पनवेल येथील गुरुशरणम कार्यालयात बोलावली. या बैठकीला शेका पक्षाचे अनेक मान्यवर आणि पदाधिकाऱ्यांनी हजेरी लावली होती. यावेळी सुद्धा जे एम म्हात्रे यांनी आपली भूमिका जाहीर करून उपस्थितांकडून त्यांची मते जाणून घेतली असता त्यांनी सुद्धा भाजपमध्ये जाण्यास समर्थन दिल्याने आज आम्ही भाजपमध्ये जात असल्याचे पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी पनवेल महानगरपालिका जिल्हा चिटणीस गणेश कडू, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, कार्यालयीन चिटणीस जितेंद्र म्हात्रे, माजी नगराध्यक्ष अनुराधा ठोकळ, माजी नगरसेवक सुनील बहिरा, रवींद्र भगत, प्रीती जॉर्ज म्हात्रे, पुष्पलता मडवी, सारिका म्हात्रे, सुरेखा मोहकर, उद्योगपती हरिश्चंद्र सिंग सग्गू, माजी सरपंच रामेश्वर आंग्रे, विलास मोहकर, युवा नेते जॉर्ज एल टी पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना प्रीतम म्हात्रे म्हणाले की नागरी प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही आग्रही होतो आणि आता सुद्धा पाठपुरावा करून हे प्रश्न सोडवू. तसेच कोणत्याही अपेक्षेने आणि पदाच्या लालसेने आम्ही भाजपमध्ये प्रवेश करत नसल्याचे सांगितले. तसेच गणेश कडू यांनी सुद्धा आपल्या भावना व्यक्त करत असताना शेका पक्ष सोडताना मनाला वेदना होत असल्याची भावना व्यक्त केली.
प्रथम मी आपणा सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींचं स्वागत करतो आणि आज ही पत्रकार परिषद बोलवण्याचं कारण एवढंच आहे की मी आज आमच्या कार्यकर्त्यांची सकाळी पक्ष कार्यालयात बैठक बोलावली होती आणि त्या बैठकीमध्ये मी माझं म्हणणं कार्यकर्त्यांसमोर मांडल्यानंतर कार्यकर्त्यांनी एकमुखाने प्रत्येक गोष्टीला उत्तर देत दोन तीन लोकांचं सुद्धा त्याच्यात आले, शेवटी कुठल्या पक्षात जायचं काय, त्याच्यामध्ये त्यांचा सुद्धा मी प्रत्येकाचा किंवा आमच्या बाजूच्या कार्यकर्त्यांनी त्याचा समाधान केलं का आपण कुठं जायचं. पण जवळजवळ बहुसंख्य म्हणजे नव्याण्णव टक्के लोकांच्या याच्यामध्ये आपण जायचा तर बीजेपी बीजेपी मध्ये जाऊया असा प्रत्येकाचा म्हणणं होत गेला आणि त्याप्रमाणे मी सुद्धा ते मान्य केलं का कार्यकर्त्यांचा फार महत्वाचा वाटा असतो. एकदा नेता कोण कुठल्या याच्यात जाऊन चालत नसतो, त्या पद्धतीने त्यांनी सर्वांनी एकमुखानी चर्चेला पूर्ण विराम दिला आणि बीजेपी मध्ये आपण जाऊया. जयंत म्हात्रे यांना मानणारी मंडळी जी आहेत त्या मंडळींनी मला आजच्या दिवशी बीजेपी मध्ये जाण्याचा सल्ला बोलला तरी चालेल, शेवटी तो सल्ला सुद्धा असू शकते, त्यांचा विचार सुद्धा महत्वाचा असतो. परंतु मी बीजेपी मध्ये जाण्याचा एक आपल्याला सांगतो, गेल्या एकोणतीस तारखेला मी एक बैठक घेतली होती आमची पार्टीची तिन्ही तालुक्याच्या, त्या तालुक्यामध्ये त्या सर्व कार्यकर्त्यांना मी सांगितल्यानंतर का आजपासून मी महाविकास आघाडीतून बाहेर पडतो, त्यावेळी त्या कार्यकर्त्यांनी मला तसं काय एकदम नाही, प्रत्येकाची भावनिकी असतो, मला दोन तास माझ्याशी चर्चा केली, सर्व काय होत, पण ही मीटिंग संपल्यानंतर मला रामशेठनी फोन केला, अरे जयंत तू महाविकास आघाडीतून बाहेर पडलास, मग यायचा आला तर आपल्या बीजेपी मध्ये या. मी सांगितलं रामशेठ मला मला कार्यकर्त्यांची चर्चा करावी लागेल का माझा तो एकट्याचा निर्णय असू शकत नाही. आणि त्याप्रमाणे मी चर्चा केली कार्यकर्त्यांची आणि आज तो दुपारी एक वाजता त्याच्यावर पडदा पडला आणि आजपासून मी बीजेपी मध्ये जातो असं आपल्या सर्वांसमोर जाहीर करतो. माझे सर्व कार्यकर्ते बीजेपीच्या सोबत आहेत. आता या अशा परिस्थितीत तो पक्ष प्रवेश कुठे करायचा, ती जागा रामशेठने विचारलं मला, आपण कुठे घ्यायचा पक्ष प्रवेश, मी सांगितलं तुम्ही मला जी सांगाल ती जागा, सांगाल ती तारीख. आणि त्या पद्धतीने त्यांनी सांगितलं सात तारखेला भगत साहेबांची पुण्यतिथी आहे आणि ते माझ्याच गावातले आहेत, आमचे माझे तसे गुरुच म्हणजे भगत साहेब, तात्या, दिबा पाटील, विवेक पाटील असतील, ही सर्व नेते मंडळी गुरुच आहेत. आणि एका आमच्या नेत्याच्या पुण्यतिथीच्या दिवशी पक्षप्रवेश करण्याचा म्हणजे पहिल्यांदाच दुसरा एक पक्ष शेका पक्ष सोडून पहिल्यांदाच बीजेपी मध्ये जात असताना आणि भगत साहेबांसारखा निष्ठावंत आणि चांगला काम करणारे आम्हाला जे गुण धडे गुणवले घडवले त्याच्यासारख्या पुण्यतिथीच्या दिवशी माझा पक्षप्रवेश होतो, याच्यापेक्षा मोठा आणखी आनंद कुठलाच नाही. पक्ष हा प्रत्येक ठिकाणी आहेच, मग कोणी कुठल्या पक्षात जावं काय करावं त्या पद्धतीने ते होत असतो. तर ते सर्व नीट क्लीन झाल्यानंतर आता मी आपणा सर्वांच्या पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केलंय का मी आजपासून बीजेपी मध्ये ऑफिशियली ज्या दिवशी माझ्या खांद्यावर काय याच्यावर गेट पडेल त्या दिवशी मी ऑफिशियली झालो, पण आजपासून मी बीजेपी मध्ये पक्षप्रवेश करण्यास तयार झालेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.